पलगामाच्या हल्ल्यानंतर भारतीय जनता कारवाई मागते पाकिस्तानच्या विरोधात अशी असणारी परिस्थिती आहे आठवड्याभराच्या वरती वेळ निघून गेली तरी सरकारकडून कुठल्याही पद्धतीचं इंडिकेशन मिळत नाही अशी असणारी परिस्थिती नॉर्मल जीवन चालले असंच जी त्या ठिकाणी भासवलं जाते अशी परिस्थिती आहे पाकिस्तानचं डॉन म्हणून असणारं जे पेपर आहे त्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे जेसन बिलर नावाची व्यक्ती आहेत की डोनाल्ड ट्रम्प यांचे मित्र आहेत म्हणून सांगितलं जातं त्यांना आणि ते या अगोदर डोनाल्ड ट्रम्प यांची असणारे फॉर्मर ॲडवायझर होते त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आता ही नेमणूक नेमकी पाकिस्तानवरती जी ॲक्शन घ्यायची आहे ते ॲक्शन घेण्यासाठी या ॲडवायसरकडून परमिशन मागितलं जाणार का आणि भारत सरकारचं असणारं एडव आणि ॲक्शन जी आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जोपर्यंत मान्यता देत नाही तोपर्यंत होणार नाही का डॉनच्या ह्या दौ, डॉ जी डॉन ह्याच्या खब ह्याच्या बातमीनंतर अनेक प्रश्न हे उद्भवतात आहेत कालच सगळ्या यूट्यूब चॅनल्स पाकिस्तानमधल्या बंद केल्या चांगली गोष्ट आहे त्याचं स्वागत आम्ही असणारं करतो परंतु माहिती मिळवण्यासाठी लोकांनी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आम्ही असणारा भारतीय जनता पक्षाला त्यांचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत जे पी त्याच्याच बरोबर पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी अमित शहा यांना आम्ही असताना विचारतोय की खरंच तुम्ही असताना जेसन मिलन जे फॉर्मर ॲडवायसर होते डोनाल्ड ट्रम्पच्या सरकारमध्ये त्यांची तुम्ही नेमणूक केली आहे का आणि दुसरी गोष्ट तिकडनं परवानगी आल्याशिवाय आपण कारवाई करणार नाही का याचा खुलासा भारतीय जनता पक्ष भारतीय जनतेला पंतप्रधानांनी करावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो आपण विचार सर काय म्हणजे जेसन मिलरचं नेमकं का रोल काय वाटतं कशासाठी त्याला आत्ताच नेमलेलं आहे लॉबिंग करण्यासाठी नेमलेलं आहे असं सांगितलं जाते आणि आत्ताच्या जा परिस्थितीमधलं लॉबिंग जर आपण बघितलं तर कारवाई पाकिस्तान विरुद्धची जी कारवाई आहे त्या कारवाईच्या संदर्भातलं लॉबिंग करण्यासाठी त्यांना नेमण्यात आलेलं आहे का आणि त्यांना महिन्याला एक लाख पन्नास हजार डॉलर त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे आता तो वर्षभराचा असणारा कॉन्ट्रॅक्ट आहे तेव्हा फॉरेन मिनिस्ट्री असताना आपल्याला हे जेसन मिलन नावाचे सारखी व्यक्ती नेमण्याची काय गरज आहे याचा खुलासा शासनाने मोदी सरकारने करावा अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी करतो सर पण हे सर हा जर असं असेल तर हा खूप मोठा धक्का असून म्हणावं लागेल की एकंदरीतच जर बघ एकंदरीत याचा अर्थ असणारा फॉरेन मिनिस्ट्री योग्य काम करत नाही म्हणून तुम्हाला एक्सटर्नल एजन्सी का काम करायला लावावे लागते अशी परिस्थिती आहे पण सर आपल्याकडे एन एस ए आहे आय बी आहे आर डब्ल्यू आहेत या सगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या मग कुचकं मी ठरतं असं वाटतं ते मी म्हणून म्हणाल होता की ह्या योग्य काम करत नाहीत म्हणून तुम्हाला एक्सटर्नल एजन्सी लावावी लागली का याचा खुलासा भारत सरकारने करावा पाकिस्तानचं असं म्हणणं आहे की ज्या सगळ्या आपण ज्या तुम्ही मागे बोललात की नदी म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की ऍक्ट ऑफ वॉर थोडक्यात भारताकडून येतोय आणि त्या याच्यातच जर आता अशा मिलर जर एंट्री होत असेल तर नेमकं काय केंद्र सरकार करते असं तुमचं असेसमेंट आहे काय गेस्ट करता येत भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने असं बाहेरचा व्यक्ती घेणं बरोबर म्हणजे कसं वाटतं का घेतल्या कशासाठी घेतल्या याचा खुलासा सरकारने करावा पण मग सर मिलरचा नेमका रोल तुम्ही जसं असं म्हणताय की लॉबिंग असा असं तुमचं म्हणणं आहे की लॉबिंग असू शकतो लॉबिंग करण्यासाठी त्यांना नेमणूक करण्यात आलेली आहे असं ती डॉन यांचं म्हणणं आहे आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये युद्ध हाच एक इश्यू तिथला दिसतोय आणि त्याच्यासाठी त्यांना नेमलेलं आहे का एका बाजूला अमेरिकेचा युनायटेड नेशनचा भारताने कुठल्याही परिस्थितीने कारवाई करू नये अशी जी भूमिका त्यांची आहे किंवा लॉबिंग नेमल्या जाते तेव्हा ही परिस्थिती बदलण्यासाठी नेमल्या जाते जेव्हा आपण नेमलाय काय याचा खुलासा करावा सर विषय असा आहे की जर तुम्ही म्हणत असाल लॉबिंग आहे ॲक्ट ऑफ वॉर सारखी सिच्युएशन आहे कुठलेच कॉन्क्रीट पावलं अजून उचलत नाही केंद्र सरकार अजून काहीच कॉन्क्रीट पावलं नाही तुम्ही मागच्याही वेळ त्या दृष्टीने असा मी आता की काही कॉन्क्रीट पावलं ते उचलू शकतात म्हणून पण ही कॉन्क्रीट पावलं आहेत असं मी त्या ठिकाणी मानत नाही इंडियन गव्हर्नमेंटने सगळे यूट्यूब चॅनल्स बंद केलेले आहेत मीडिया चॅनल स्ट्रीम लाईन बंद केलेली आहे पण मग यातूनच डॉन इंडियावर कुठेतरी प्रेशर टाकण्यासाठी जर असं काही करत असेल तर त्यांची खबर चार दिवसापूर्वीची खबर आहे म्हणजे बंदीच्या बन, अगोदरची खबर आहे म्हणजे भारत सरकारने आम्ही असणारा एक एजंट नेमलेला आहे लॉबिंग करण्यासाठी याची सुद्धा माहिती त्यांनी विरोधी पक्ष विरोधी पक्षाच्या पक्षा नेत्यांना दिली की नाही त्याच्यातलं कळायला मार्ग नाही मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्स काय आहे म्हणजे काय व्हावं म्हणजे सरकारमध्ये नसल्यामुळे काहीच सांगता सर दुसरा प्रश्न आहे समाज कल्याण विभागानं समाज कल्याण खात्याचा जो आम्ही परवा त्याची प्रेस कॉन्फरन्स घेतो त्याच्या काय आहेत का अजून थैंक यू हिंदी सर अबे मिनट एक मिनट वो भी लगा रहे हो एक जल्दी अरे अरे ना बोल तो हिंदी चालू करेगा हिंदी चालू कराएगा या ये नहीं ला। ये कर रहा तो ये नहीं हो तो सके थोड़ी गेला ये तुझ ये दो मिनट ये सब ये लग ये कोई नहीं Volë këto një single ta çaktë. Këto single. Favori volë. Çaltë. Çelëni. Këto ka vend. Mi lë ha domosdoshmë. Këto. Si? Halla.

पाकिस्तान में सबसे पॉपुलर डेली न्यूज़पेपर न्यूज पेपर दीडॉन अखबार अच्छा डॉन इसमें एक खबर आ रही है और छपी हुई है भारत सरकार की ओर से जेसन मिलर जो पिछली डोनाल्ड ट्रंप की सरकार थी उसमें थे, थी उनको लॉबी करने के लिए अपॉइंट किया गया है एक साल का कॉन्ट्रैक्ट है और ये एक साल के कॉन्ट्रैक्ट में हर महीना उनको जो है वो एक लाख पचास हजार डॉलर दिए जाएंगे ऐसी ऐसी उनका एक है। मैं ये मान के चलता हूँ कि अभी जो लॉबी लॉबिंग चल रही है उसकी वजह एक ही हो सकती है कि भारत सरकार जो है वो पाकिस्तान के खिलाफ कार्रवाई करना चाह रहा है डोनाल्ड ट्रंप और वाइस प्रेसिडेंट अमेरिका के वांस इनके जो स्टेटमेंट आए हैं उससे दिखाई देता है कि उन्होंने एक्शन करने से रोका है सरकार को भारत सरकार को यूनाइटेड नेशंस में भी जो रेजोल्यूशन मंजूर हुआ है उसमें भारत सरकार का नाम नहीं है या सिर्फ एजेंसी का नाम उस पर डाला हुआ है तो पूरी तरह से एक दिखाई देता है कि जो अपेक्षा भारतीय नागरिक कर रहा है कि पलगाम के बाद भारत सरकार ने पाकिस्तान के खिलाफ जो कार्रवाई करनी चाहिए उस कार्रवाई से संबंधित ये जेसन मिलर को तो अपॉइंट तो नहीं किया गया है कि अमेरिका के प्रेसिडेंट जो है डोनाल्ड ट्रंप से बात कर लो केंद्र सरकार से हम ये पूछते हैं कि जब फॉरन अफेयर्स मिनिस्ट्री है एक अच्छे खासे फॉर मिनिस्टर है तो आपको ये लॉबिस्ट अपॉइंट करने की ज़रूरत क्या हो? आपने क्यों महसूस किया कि भैया लॉबिस्ट होना चाहिए क्या आपके जो अधिकारी है पदाधिकारी है इंडियन एम्बेसी के जो लोग हैं, या फॉरन फ़ॉरन सेक्रेटरी डिपार्टमेंट में जो लोग हैं, वो सभी जो है नकम्बे हो गए हैं डिलीवरी नहीं कर रहे हैं और इसलिए आपने एक लॉबिस्ट को अपॉइंट किया गया है ये तमाम सवाल जो है वो जनता सरकार से जवाब मांग रही है मैं उम्मीद करता हूँ कि आपने ये लॉबिस्ट किस लिए अपॉइंट किया क्या ये लॉबिस्ट की जिम्मेदारी है कि वो अमेरिका की प्रेसिडेंट को समझाए और भारत को अटैक करने की परमिशन दे ये तमाम बातें हैं मैं समझता हूँ कि जिस पर सरकार ने खुलासा करना चाहिए और अपना बयान भी देना अमन कुछ है हिंदी में तेवीस अप्रिल जो साइन जा है कॉन्ट्रैक्ट जेसन मिलर सोबत अजुन तीन जन सुधा तहत दिखते हैं तेवीस एप्रिलला यु एस एम्बसीमध्ये तिकडेच साईन झालंय पण साईन झालाय तेव्हा कन्सल्टंट म्हणून त्याच्यावर तुम्ही लॉबिस्ट असं आहे साईन करताना कन्सल्टंट म्हणून अमेरिकेचा सुपर पॉवर देश म्हणून कन्सल्टन्सी म्हणजे त्यांची कन्सल्टन्सी घेतोय आपण आणि ते मध्यस्थी करतात असा अर्थ होतो याचा मध्यस्थी होत असेल किंवा त्याच्यातला असणार जे वाईस प्रेसिडेंट आणि प्रेसिडेंट जे आहेत अमेरिके अमेरिकेचे अमेरिकेचे जो प्रेसिडेंट और वाइस प्रेसिडेंट है कि जिनका बयान आया था बीच में कि भारत ने रिस्ट्रेन होना चाहिए इसको बढ़ाना नहीं चाहिए क्या उसी के संबंधित को लेते हुए सरकार भी ये, ये कंसल्टेंट का लॉबिस्ट को ये जो उन्होंने अपॉइंट किया गया है इसका खुलासा होना ज़रूरी है ऐसा मैं मानता हूँ आपका आरोप क्या है तो सवाल ऐसा है कि आप ये कहिए कि आपकी जो फॉर मिनिस्ट्री और ये दोनों फेलियोर हैं और फेलियोर होने की वजह से आपको ये कंसल्टेंट और कंसल्टेंट का ये या लॉबिस्ट का ये अपॉइंट करने की आपको जरूरत महसूस होगी मांग क्या है दे हम सरकार से पूछे आपने क्यों लगा जरूरत क्या है जब लोगों की मांग चल रही है कि पलगामा के बारे में आप एक्शन लीजिए आप एक्शन नहीं ले रहे हो चुटपुटे एक्शन चल रहे कि जैसे चैनल से उसको हम लोग ने बंद कर दिया फ़र्क क्या हो गया चैनल पे तो कोई फ़र्क नहीं उनके यहाँ तो चलेंगे खाली यहाँ की पब्लिक उनको दिखा देख नहीं पाएगी तो एक तरीके से इंफॉर्मेशन जो डिसइनफॉर्मेशन भारतीयों के होनी चाहिए उसका बंद होगा जैसे आप, आज मैंने कहा कि हमको ये जानकारी मिली तीन चार दिन पहले डॉन के जो अखबार थे जिसको हम लोग टाल रहे थे और तो वहीं से ये खबर मिली कि अपॉइंट किया गया है पॉलिटिकल प्रश्न नाही काय प्रश्न नाही पॉलिटिकल नाही मी परवा हे करणार